नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काही दिवसापासून बरेच प्रेमी युगुलांचे असे मला फोन येत आहेत की आमचं एकमेकांचं प्रेम आहे, परंतु घरातले जेव्हा कुंडली काढतात त्यावेळेला कुंडलीमध्ये मृत्यू षडाष्टक योग येत आहे. अशा वेळी काय करायचं, तोच विषय आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. काही जण म्हणतात मृत्यू षडाष्टक आहे म्हणजे एक वर्षाच्या आत कोणाचा जोडीदाराचा मृत्यू वगैरे होणार आहे का, असे सुद्धा काही जण प्रश्न विचारतात. तर त्याचं शास्त्राच्या दृष्टिकोनातून काय कसं आपण बघायचं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आणि जे प्रेमात पडणार आहेत म्हणजे म्हणूया, आणि जे प्रेमात पडलेले आहेत अशा तरुण मंडळींना आणि जे सासू सासरे होणार आहेत अशांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. काही गोष्टी या ज्योतिषशास्त्रामधली प्रत्येक व्यक्तीने शिकल्या पाहिजेत, म्हणजे जेणेकरून हा पुढील जो त्रास होत आहे हा आपल्याला कमी करता येईल. कसा आहे हे आपण बघायचं आहे, त्यामुळेच हा आपण विषय घेतलेला आहे, मृत्यू षडाष्टक योग आणि प्रेमी युगुलांचा शत्रू. लग्नामध्ये सगळ्यात मोठी अडचण ही कुंडली म्हणून येत आहे आणि कुंडलीमध्ये सगळ्यात गुणापेक्षा आणि मंगळापेक्षा सध्या मृत्यू षडाष्टक योग हा लग्नासाठी अडचण ठरत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1 अंक 6 अंक हा लिहिलेला आहे. 1 अंक म्हणजे मेष रास आहे आणि 6 अंक म्हणजे कन्या रास आहे. एका बाजूला आपण विषम राशी लिहिलेल्या आहेत आणि एका बाजूला आपण या ठिकाणी समराशी लिहिलेल्या आहेत. विषम राशीपासून सहावी रास जी येते ती समजायची मृत्यू षडाष्टक योग. 12 राशी आपल्याला सुरुवातीला माहिती पाहिजे. जर माहिती नसेल तर घरामध्ये पंचांग असतं किंवा पेपरमध्ये सुद्धा 12 राशींचे फळे येतात, त्यामुळे किमान प्रत्येक व्यक्तीला 12 राशी ओळीने ही माहिती असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. पहिली रास मेष रास, सहावी रास कन्या रास. मेष पासून सहावी रास, पहिली रास धरायची आहे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि सहावी रास कन्या. आता दुसरी विषम रास कुठली आहे, मिथुन आहे. तर मिथुन पासून सहावी रास बघायची आहे. मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक. म्हणून या ठिकाणी मिथुन आणि वृश्चिक चालत नाही.
5 आणि 10 सिंहरास आणि मकर रास, तूळ रास, मीन रास, धनुरास, वृषभ रास आणि कुंभ रास आणि कर्क रास. ह्याच्याच उलट सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे कर्क रास जर असेल तर कुंभ राशीचा मुलगा चालत नाही आणि कुंभ राशीचा ची मुलगी असेल तर कर्क राशीचा मुलगा चालत नाही. आणि पंचांगमध्ये जर आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये पूर्ण खुल्या मारलेल्या असतात. खुल्या मारलेल्या असतात म्हणजे त्यांचे गुणच दिलेले नसतात. आणि ज्या वेळेला प्रेम प्रकरण घरापर्यंत पोहोचतं त्यावेळेला कुंडल्यांचा दोघां मुलांच्या आणि मुलीचा कुंडलींचा अभ्यास करण्यासाठी पालक हे तर काही पालक हट्टी असतात आणि ते जन्मवेळ जन्मतारीख मागून घेतात आणि त्याच्यानंतर मग त्यांना कळतं की अपोजिट रास एकमेकांच्या आलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मिथुन रास, वृश्चिक रास एकमेकांच्या आलेले आहेत आणि मग ते ज्योतिषाकडे जातात आणि विचारतात ह्यांचं लग्न जमेल का, आणि मग ते ज्योतिष सांगतात की वृश्चिक म्हणजे मृत्यू षडाष्टक योग कुंडलीमध्ये येत आहे, त्यामुळं लग्न करू नका असं सांगितलं जातं. तर हा मृत्यू षडाष्टक योग पहिल्यांदा कसा काढला जातो हे आपण बघायचं आहे. त्यासाठी कोणत्या ग्रहाचा विचार केला जातो हे महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे कुंडलीमध्ये 12 ग्रह असतात. तर पहिला ग्रह आपण जर विचार केला तर चंद्र, या एका चंद्र राशीवरूनच, चंद्रग्रहावरूनच हा राशी काढली जाते. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा ज्या दिवशी जन्म झालेला आहे त्या दिवशी चंद्र हा कोणत्या राशीमध्ये होता. समजा चंद्र हा 4 अंकामध्ये लिहिलेला आहे तर काय समजायचं, त्या व्यक्तीची कर्क रास आहे. ह्याच्यामध्ये असं समजायचं नाही आहे की नावावरून काही जण बघतात, माझं नाव म्हणजे धरून चला मुलगीचं नाव रुपाली असेल, मुलाचं नाव संदीप असेल, तर त्या दोघांच्या राशी बघितल्या जातात नावावरून आणि लग्न ठरवली जातात किंवा लग्न मोडली जातात. हे पूर्णपणे मूर्खपणाचं लक्षण आहे. अशा पद्धतीनं राशी बघायच्या नसतात. चालू नावावरून कधीही राशी बघायच्या नसतात, तर चंद्र राशीवरूनच बघायचे असतात. नाहीतर नावावरून जमत नाही म्हणून जर लग्न कॅन्सल केलं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. याला कोणताही शास्त्रीय आधार नाही आहे. तर 12 ग्रहांपैकी फक्त चंद्र या ग्रहावरूनच हे मृत्यू षडाष्टक योग किंवा गुण हे सुद्धा बघितले जातात. मग बाकीच्या 11 ग्रहांचं किंमत त्याच्यामध्ये नाही आहे का, महत्त्व नाही आहे का? नक्कीच आहे.
कारण फक्त चंद्रावरून म्हणजे फक्त राशीवरून स्वभाव त्या व्यक्तीचा कळतो, परंतु संतती सुख आहे किंवा नाही, वैवाहिक जीवनामध्ये व्यवस्थित त्यांना सुख मिळणार आहे किंवा नाही, या गोष्टींचा विचार करण्यासाठी त्यांच्या कुंडलीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. बाकीचे 12 ग्रह कसे, 11 ग्रह कसे आहेत त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. फक्त मृत्यू षडाष्टक योग येत आहे म्हणून कॅन्सल करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. जरूर वयाचा संबंध या ठिकाणी आहे. उदाहरणार्थ जर 22-23 वर्षाची जर मुलगी असेल आणि मुलगा जर 25 वर्षाचा असेल त्यावेळेला तुम्ही नक्की म्हणू शकता की मृत्यू षडाष्टक योग आहे. परंतु मुलाचं वय 35 झालेलं आहे, मुलगीचं वय जर 30 झालेलं आहे आणि त्यावेळेला जर अशी आडकाठी मृत्यू षडाष्टक योग येत असेल तर मात्र कुंडलीचा अभ्यास करून आपण लग्न करायला या ठिकाणी हरकत नाहीये. तर इतर ग्रहांचा विचार त्याच्यामध्ये केलेला जात नाही. त्यानंतर मृत्यू 1 वर्षानंतर होतो हे सांगणं कितपत योग्य आहे. लक्षात घ्या, मृत्यू षडाष्टक याचा अर्थ असा आहे की स्वभावामध्ये फरक असतो. स्वभावामध्ये विभिन्नता असल्यामुळे दोघांच्यामध्ये वादावादी होण्याचे लग्नानंतर चान्सेस असतात. जर दोघांनी ठरवलं की लग्नानंतर आपण कमीत कमी भांडायचे, कमीत कमी वादविवाद घालायचे, तर विवाह सुखी संपन्न होण्यासाठी काही हरकत यायला नाही पाहिजे. नाहीतर काय होणार, जर तुमच्या डोक्यामध्ये बसलं की आपले मृत्यू षडाष्टक योग येतो आहे आणि आपण तरीसुद्धा लग्न केलं आणि जर काही दिवसानंतर लग्नानंतर वादावादी जर काही प्रमाणामध्ये चालू झाल्या, म्हणजे त्या प्रत्येक नवरा बायकोमध्ये होत असतातच, त्यावेळेला जर नवरा बायकोनी बोलून दाखवलं एकमेकांना किंवा घरच्यांना की लग्नच जमत नव्हतं, कुंडली जमत नव्हती, मृत्यू षडाष्टक योग येत होता आणि त्यावेळेला सुद्धा मुद्दामून आपण लग्न केलं, असं म्हणणं त्यावेळेला पूर्णतः चुकीचं आहे. जर प्रेमामध्ये पडतानाच यासाठी एक पर्याय सांगतो. एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी जर आवडली असेल तर किमान त्याची जन्मतारीख माहिती करून घ्यायला काय हरकत आहे, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला त्रास होणार नाही. समजा जन्मतारीख मिळाली तर आपण अगदी 2 मिनिटांमध्ये त्या व्यक्तीची रास आपण बघू शकतो आणि आपली रास आणि फक्त दुसऱ्याची रास, जोडीदाराची रास जमती किंवा नाही एवढं आपण स्वतः सुद्धा बघू शकतो. म्हणजे किमान मृत्यू षडाष्टक योग येत नाही का एवढं आपण जरी बघितलं तरी सुद्धा चालतं. कारण घरचे लोक बाकी सगळ्याला ऍडजस्टमेंट करू शकतात. म्हणजे गुण जमत नाही ठीक आहे म्हणणार, गुण जमत नाही पण प्रेम आहे आपल्या मुलाचं मुलगीचं तर करून टाकूया.
परंतु मंगळ आहे यावरती सुद्धा ॲडजस्टमेंट होऊ शकते. परंतु घरातली लोक ही मृत्यू षडाष्टक यामध्ये शब्द जसा मृत्यू आहे त्यामुळे घाबरली जातात आणि लग्नाला घरातून विरोध होतो. हे जर टाळायचं असेल तर एखादा मुलगा किंवा मुलगी आवडली असेल तर किमान जन्मवेळ विचारून घ्या. जन्मतारखेनुसार आपण नक्कीच त्याची रास आपण काढून घेऊ शकतो, बघू शकतो आणि भविष्यामध्ये होणारा त्रास हा कमी होऊ शकतो. कारण चंद्र एका राशीमध्ये साधारण 2.25 दिवस ते 2.5 दिवस एका राशीमध्ये असतो. त्यामुळे आपल्याला वेळ जरी माहिती नसली तरी सुद्धा आपण तारखेवरून जन्मरास काढून घेऊ शकतो आणि त्याच वेळेला आपण भविष्यामध्ये हा मुलगा किंवा मुलगी आपल्याला चालणार आहे किंवा नाही हे कळू शकतं. शिवाय घरामध्ये जे वातावरण असतं, काही घरामध्ये वातावरण म्हणजे कुंडली बघून लग्न करणार आहे किंवा नाही हे अगोदरच सांगितलं जातं. अशा वेळेला तर ही काळजी जास्त घ्यायला पाहिजे, नाहीतर प्रेमामध्ये अखंड दोघंजण बुडालेले असतात आणि त्यावेळेला लग्न करायच्या वेळेला मात्र हा प्रश्न येतो आणि त्यावेळेला मोठा यक्ष प्रश्न मुलांच्या समोर आणि पालकांच्या समोर सुद्धा येऊन उभा ठाकतो आणि अशा वेळेला काय करायचं हा मोठा प्रॉब्लेम त्यांच्या समोर येतो. आणि असेच प्रॉब्लेम आलेले आम्हाला फोन करतात की अशी अशी परिस्थिती आलेली आहे आणि आम्ही काय करायचं. याला पर्याय असा आहे की दोन्ही कुंडलीचा आपण अभ्यास करायचा. दोन्ही कुंडलीमध्ये जर आयुष्य भरपूर असेल, संतती सुख चांगला असेल आणि वैवाहिक जीवन जर चांगला असेल तर माझ्या दृष्टिकोनातून लग्न करायला हरकत नाही. जर कोणाला असे काही प्रश्न येत असतील तर त्यांनी जरूर आम्हाला संपर्क करायला हरकत नाही. आपला हा WhatsApp number आहे 9822119472. या नंबरवरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ मुलाचं आणि मुलगीचं दोघांचंही पाठवायचं आहे. आम्ही त्या दोघांची कुंडली बघून मॅच करून खरोखरच पहिल्यांदा मृत्यू षडाष्टक योग येतो किंवा नाही हे आपण बघू. त्याच्यानंतर दोघांच्या कुंडलीचा आपण अभ्यास करून त्यांच्यामध्ये आयुष्य आहे, संतती सुख आहे, वैवाहिक जीवनाचं सुख आहे ह्याचा अभ्यास करून त्यांचं करिअर चांगल्या पद्धतीनं आहे याचा आपण अभ्यास करून हो किंवा नाही याचं उत्तर तुम्हाला नक्की देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्की विसरू नका, कारण काही दिवसापूर्वीच आपले 20,000 सबस्क्रायबर सुद्धा पूर्ण झालेले आहेत आणि आता 21,000 सुद्धा लवकरच काही दिवसामध्ये होऊन जातील. नमस्कार.